कसं आहे गावचं वातावरण? फक्त निसर्गाचाच आवाज, पक्ष्यांचा चिवचिवाट, ना गाड्यांचा किरकिस भोंगस आवाज, ना हरणाचा आवाज, नाही काय नाही. एकदम शांत हिरवंगार वातावरण. वर आभाळ भरलेलं आहे. सूर्य निघायचा टाइम झालेला आहे. कसं वाटतं वातावरण गावातलं हिरवंगार? त्यातल्या त्यात आपल्या शेतातलं soybean बघितलं तर मन तृप्तच होऊन येतंय. ना प्रदूषण, कसलं भारी श्वास घ्यायला येतं. फक्त निसर्गाचा आणि चिमण्यांचा, पक्ष्यांचा आवाज किती मस्त वाटतोय. कसलं भारी वातावरण आहे. जरा कॅमेऱ्याची क्वालिटी खराब असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये इतकं नीट भारी दिसत नसेल. असं डोळ्याने बघितल्यानंतर लय भारी वाटते वातावरण, मन तृप्तच होऊन येतं. आणि पाहू शकता वर आभाळ ती कसं आहे, मस्त, कसलं भारी वाटते. निसर्गाचा पण आवाज फील करा एकदा, बघा कसा वाटतो. कसलं भारी हिरवंगार शिवार आहे, झाडे ते बांधे, त्यातल्या त्यात हे soybean किती मस्त आहे soybean तर आमचे. पाहू शकता तुम्ही. शेंगा लागाल त्या फुलं आहे ते कुठे लागले आहेत, कुठे लागायला चालू आहेत. तुम्हाला यायला का नाही चिमण्या सनीचा आवाज? बघा जरा, ऐका आवाज व्हॉल्यूम फुल करून. तवा चिमण्या कशा उडाल त्या शेतात, लय भारी वाटतं असं पक्ष्यांचा आवाज ते ऐकायला. तसं नाही ना सिटीसारखं सारखा किरकिरास वाहनाचा हरणाचा, हे तर कसं एकदम शांत वातावरण आहे. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.